Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरीने तिच्या मिठाईची ऑर्डर संपूर्ण केलेली असते, मात्र ती ऑर्डर नष्ट करण्याचा कट लावण्याने रचलेला असतो. लावण्याची माणसं ईश्वरीच्या घरी जातात आणि घराबाहेर ठेवलेल्या मिठाईवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात ईश्वरीच्या घरच्यांना कळते की घराबाहेर पेट्रोल टाकले जात आहे. ते धावत बाहेर येतात आणि बघतात तर सर्वत्र मिठाईवर पेट्रोल टाकलेले असते. पण ईश्वरी आणि तिचे कुटुंब कशीबशी ती ऑर्डर पूर्ण करून अर्णवच्या ऑफिसला पाठवतात. तर दुसरीकडे जेव्हा अर्णवला कळते की ईश्वरी संकटात आहे, तो तिला वाचवण्यासाठी तिच्या मागे मागे जातो. तिच्या मागे 3-4 गुंड लागलेले असतात. तेव्हा तो गुंडांना मारतो. ईश्वरी गुंडांना मारू नका असं सांगत थांबवते, तरीही अर्णव अजिबात थांबत नाही. सर्व गुंड पळून गेल्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की जर तुम्हाला यायचे होते तर तुम्ही पोलिसांना घेऊन यायचे होते आणि राहिला विषय तुमच्या ऑर्डरचा, तर तुमची ऑर्डर ऑफिसला कधीच पोहोचली आहे. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो, मी माझ्या ऑर्डरसाठी आलो नाही आहे, मी तुला वाचवण्यासाठी आलेलो होतो. तेव्हा ईश्वरी एकटक अर्णवकडे बघत बसते आणि अर्णव काही न बोलता तिथून निघून जातो. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात नेमकं काय होईल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.